नमस्कार मंडळी, आज आपण एका वेगळ्या विषयाला तोंड फोडतो. आपल्याला माहिती असेल, दोन तीन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना एक नवीन शब्द आपल्यासमोर प्रक्षेपित केला. त्यांनी वोट जिहाद असा एक वेगळा शब्द प्रयोग त्या ठिकाणी केला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे खडबडून जागं झालेलं आपल्याला दिसतं. वेगळी चर्चा वोट जिहाद या शब्दाभोवती सुरू झालेली आपल्याला दिसते. मला तर असं वाटतंय, असं म्हणायचंय की येणारी महाराष्ट्राची विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक वोट जिहाद याच शब्दाभोवती फिरताना आपल्याला दिसली तर त्यात काही नवल वाटणार नाही. आणि म्हणून मग वोट जिहाद हा काय प्रकार आहे, नेमका काय प्रकार आहे हे तुम्हा आम्हा सगळ्यांना समजून घ्यावं लागेल. वोट हा शब्द तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आपण भारतामध्ये राहतो. भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान हा देश आहे. आमच्या लोकशाहीने आम्हाला प्रत्येकाला अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो कोणत्याही स्तरातला असो, त्याला मतदानाचा समान हक्क दिलेला आहे. गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष, कुठलीही जात, कुठलाही धर्म अशा प्रकारचा कुठलाही भेद न मानता आमच्या संविधानाने आम्हाला मतदानाचा हक्क दिलेला आहे आणि तो सर्वांना सारखा आहे. आणि तो हक्क बजावून आपण आपल्या स्थानिक स्तरापासून ते राष्ट्रीय स्तरापर्यंतचे आपले लोकप्रतिनिधी आपण निवडून देत असतो. मग आता ही सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, ही पद्धत आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. मग यात जिहाद कुठून आला? तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे परिणाम, त्याचे निकाल जर आपण पाहिले, तपासून घेतले तर आपल्याला लक्षात येईल की काहीतरी गडबड या निकालांमध्ये झालेली दिसते. काय गडबड झाली मग नेमकी? कारण लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पक्ष हा अत्यंत सुस्थितीमध्ये आपल्याला आढळून येतो. किमान तीनशे पेक्षा जास्त जागा हा पक्ष जिंकेल असा केवळ त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच नव्हे तर सर्वसामान्य जनतेला सुद्धा अशा प्रकारचा विश्वास कुठेतरी वाटत होता.
आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी ही त्याहून जास्त जागा मिळेल आणि जे राष्ट्रवादी विचारांचे निर्णय अगोदरच्या कार्यकाळामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली चालत असलेल्या सरकारने घेतलेले होते ते निर्णय अजून प्रभावीपणे पुढच्या कार्यकाळामध्ये राबवले जातील अशी सर्वांची अपेक्षा होती. विशेषतः हिंदुत्वाचा विचार घेऊन काम करणाऱ्या, राष्ट्रीयत्वाचा विचार घेऊन काम करणाऱ्या आसेतू हिमाचल पसरलेल्या आपल्या भारतभरातील सर्व कार्यकर्त्यांना ही खात्री वाटते. पण जेव्हा निकाल हाती आले तेव्हा असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर फटका पडलेला आहे. आणि मग सगळ्यांनी गणित आखायला सुरुवात केली, त्या निकालांचं परीक्षण करायला सुरुवात केली आणि ते करत असताना असं लक्षात आलं की एक वेगळा एक गठ्ठा मतदानाचा पॅटर्न हा जाणीवपूर्वक राबवला गेलेला आहे. कुणाच्या तरी आदेशावरून, कुणाच्या तरी सांगण्यावरून एखाद्या विशिष्ट धर्माच्या नागरिकांनी, आता त्यांना नागरिक म्हणायचं की नाही हा प्रश्न पडतो, कारण ते संविधानाला मानत नाहीये, कारण ते बाबासाहेबांचा आदर करत नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मुक्त वातावरणामध्ये कुठल्याही प्रभावाखाली, कुठल्याही दबावाखाली न येता मतदान करता यावं यासाठी आम्हाला मतदानाचा हक्क दिलेला आहे. परंतु बाबासाहेबांचे हे विचार बाजूला सारून, संविधानातली ही मार्गदर्शक तत्व लाथाडून एका विशिष्ट समाजाने मात्र एक गठ्ठा मतदान केलेलं आहे. आणि ते जे एक गठ्ठा मतदान केलेलं आहे त्यांनी त्यांची ताकद त्या मतदानातून आपल्या लोकसंख्येची, म्हणजे अगोदर लोकसंख्या वाढवली आणि त्या लोकसंख्या वाढलेल्या लोकसंख्येचा फायदा घेऊन त्याचं मतदानातली टक्केवारी वाढवली आणि या देशातलं एक प्रभावीपणे राष्ट्रहिताचं निर्णय घेणारं सरकार त्याची ताकद कमी करण्याचं काम केलं गेलेलं आहे. याला देवाभाऊंनी, देवेंद्रजींनी ते आपल्या भाषणामध्ये वोट जिहाद असं संबोधलेलं आहे. आता जिहाद हा शब्द प्रयोग काय आहे हे पण आपण थोडंसं समजावून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे हे प्रकरण काय आहे हे आपल्या लक्षात येईल. तर जिहाद हा अरबी शब्द आहे. त्या अरबी शब्दाचं जर इस्लामी फिकह म्हणजे जे इस्लामिक कायद्याचे जे पुस्तक आहे त्याच्यातली चार उदाहरणं मी इथे सगळ्यांच्या समजण्यासाठी सांगणार आहे. एक आहे हनीफी फिकह. हनीफी फिकहमध्ये काय म्हटलेलं आहे की जिहाद का मतलब है अपनी जान, माल और वाणी से अल्लाह के मार्ग में लड़ने के लिए शामिल हो. म्हणजे अल्लाच्या मार्गामध्ये जे काम केलं जातं, लढलं जातं, त्याला जिहाद म्हणावं लागतं. मलिकी फिकह काय सांगते आपल्याला? ती सांगते की जिहाद का अर्थ है मुसलमान अल्लाह के मजहब को बढ़ाने के लिए काफिरों से युद्ध करे.
तिसरी फिकह आहे ती आहे शफी फिकह. ही शफी फिकह काय म्हणते? ती म्हणते शरिया के अनुसार जिहाद का मतलब है अल्लाह के मार्ग में लड़ने के लिए जी तोड कोशिश करना. आणि चौथी जी फिकह आहे ती हंबाली फिकह. ती हंबाली फिकह आपल्याला सांगते की जिहाद का मतलब है गैर मुस्लिमों से युद्ध करना. जिहादचा हा सगळा अर्थ जेव्हा आपण पाहतो तेव्हा मग लक्षात येतं की जिहाद करण्यासाठी, अल्लाच्या मार्गावर चालण्यासाठी आणि सगळ्यात शेवटी जे मी सांगितलं ते गैर मुस्लिमांशी लढण्यासाठी जे जे म्हणून शस्त्र जान माल के साथ लढना आहे. म्हणजे काय की जे जे काही शस्त्र आपल्याला वापरता येईल ते सगळं शस्त्र आपल्याला वापरायचं आहे. जर आम्ही भारतामध्ये राहतोय, भारतातलं प्रजातंत्र आपण उपभोगतोय, तर या ठिकाणी आमचं शस्त्र, सर्वात प्रभावी शस्त्र, इथली राजकीय सत्ता पलटवण्याचं शस्त्र जर कुठलं असेल तर ते आहे तुमचं मत. आणि म्हणून या जिहाद करण्यासाठी त्यांनी लोकशाहीमधलं शस्त्र वापरलेलं आहे, ते म्हणजे वोट जिहाद करून हे मत याला शस्त्र म्हणून जिहादच्या मार्गावर चालण्यासाठी वापरलेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की हा आपल्या मनाचं काही सांगतोय, तसं नाही. मी काही दाखले मुद्दामून वाचून दाखवणार आहे. हे दाखले कुणाचे आहेत तर ह्या इस्लामी स्कॉलर्सनी, इस्लामी लेखकांनी लिहिलेले काही लेख आहेत, ते मी जसेच्या तसे तुम्हाला या ठिकाणी त्याचं भाषांतर करून सांगतोय. रणनीती काय होती यांची? दैनिक तहलका, दैनिक तहलकाच्या सात मे दोन हजार चोवीसच्या अंकामध्ये मुफ्ती मोहम्मद सना अल हुडा कासमी यांचा लेख प्रसिद्ध झाला. त्या लेखाचं शीर्षक आहे अब भी ना जागे तो. आणि या लेखामध्ये हे कासमी साहेब काय म्हणतात ते आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांनी म्हटलंय की मतदारांनी अगदी हुशारीने आपले मत दिले पाहिजे, न घाबरता मतदानासाठी बाहेर पडले पाहिजे. आणि त्याचं कारण देताना ते म्हणतात, कारण सांप्रदायिक राजकीय पक्षांनी योजनाबद्ध रणनीती केली आहे, या पद्धतीने ऐंशी टक्के समाजाचं मतदान होणार आहे. त्याच्या पुढचं वाक्य महत्वाचं आहे, ते म्हणतात की उरलेले वीस टक्के मतदान विखुरले न जाता ते एकगट्टा पद्धतीने पडलं पाहिजे. हे कासमी लिहित आहेत सात मे दोन हजार चोवीसच्या अंकामध्ये, ते अब भी ना जागो तो या शीर्षकाखालील लेखामध्ये ते म्हणतात ते म्हणतात की प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळी रणनीती करावी लागेल. म्हणजे त्यांचा विषय क्लिअर होता. आम्ही स्वाभाविकरित्या ज्या पक्षाचे विचार आपल्याला पटतात, त्या पक्षाला आम्ही मतदान करतो, किंवा आपल्या ठिकाणी उभा राहिलेला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराचे विचार आम्हाला पटतात, त्याला आम्ही मतदान करतो. त्याची कार्यपद्धती, कार्यप्रणाली, तो ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय त्यांचा जाहीरनामा, या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्यासमोर असतात. पण इथं काय म्हटलंय? इथं म्हटलंय वीस टक्के समाजाने विखुरलेपणाने न जाता एक गट्टा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. आणि प्रत्येक मतदारसंघासाठी वेगवेगळी रणनीती अवलंबावी लागेल. म्हणजे प्रत्येक मतदारसंघात एखाद्या विशिष्ट पक्षाचा विचार, त्याचा जाहीरनामा आम्हाला पटलाय म्हणून सर्व ठिकाणी त्याच पक्षाच्या पाठीमागे आम्ही उभे राहणार नाही. प्रत्येक मतदारसंघातली वेगळी आम्ही स्ट्रॅटेजी करणार. ते स्ट्रॅटेजीचा उहापोह करताना ते म्हणतात, धर्मनिरपेक्षतेच्या बाजूने असलेला उमेदवार, पुढचा शब्द महत्वाचा आहे, जो आपल्या मतदारसंघात जिंकू शकेल, मग तो कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत असेल तरी चालेल, त्या पक्षाला, त्या उमेदवाराला आपण त्या त्या मतदारसंघामध्ये मदत केली पाहिजे, मतदान केलं पाहिजे. इतका स्पष्ट विचार खुलेपणाने या रणधुमाळीमध्ये त्यांनी मांडलेला आहे. दुर्दैवानं तो आमच्या लक्षात आलेला नाही. त्याचबरोबर अजून एक लेख, त्याचाही मी या ठिकाणी संदर्भ देणार आहे. तो याच्या पूर्वीचा लेख आहे, वीस एप्रिल दोन हजार चोवीसचा उर्दू टाइम्स मधला लेख. त्या उर्दू टाइम्समध्ये फारुख अन्सारी लिहित आहेत, ते म्हणतायत, या परिस्थितीत मुसलमानांची जबाबदारी आहे की त्यांनी मतदानाबद्दल जागरूक असलं पाहिजे. अधिकाधिक संख्येने मुसलमानांनी मतदान नाही केले तर त्यांचे भविष्य धोक्यात आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मुसलमानांनी आपले मतदान एकाच उमेदवाराला जाईल याची खबरदारी बाळगली पाहिजे, मतविभाजन टाळले पाहिजे. त्यामुळे हे पुढचं वाक्य महत्वाचं आहे, ते त्याचं भविष्य पण सांगतायत की जर मुस्लिमांनी एकत्र मतदान केलं तर काय होईल, तर त्यामुळे पुढील सरकार बनविण्यात आपला महत्वाचा वाटा असेल, असे फारुख अन्सारी त्यांच्या वीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या उर्दू टाइम्स मधल्या लेखामध्ये म्हणताय. आणि हे त्यांनी म्हटल्यामुळे, अशा प्रकारचा संदेश जागोजागी प्रसारित केल्यामुळे आणि त्याच्या पुढे जाऊन मुल्ला मौलवींनी वेगवेगळ्या ठिकाणी काढलेल्या फतव्यांमुळे या निकालामध्ये काय परिवर्तन आलं ते आपण सगळेजण जाणतो. मी परिवर्तन कशा प्रकारे आलं याची एक तीन चार उदाहरणं या ठिकाणी आपल्यासमोर देणार आहे.
त्या तीन चार उदाहरणातलं सगळ्यात पहिलं उदाहरण मी देईन पुणे जिल्ह्यातलं. बरं, ही जी काय मी उदाहरणं देतोय ही स्वयंस्पष्ट तर आहेतच, पण ही कुठेही लपलेली नाहीये. ही सगळीच्या सगळी उदाहरणं जगजाहीर आहेत. अनेक रील्स, अनेक क्लिप्स या सोशल मीडियावर या पद्धतीच्या व्हायरल झालेल्या आहेत. पुणे जिल्ह्यातल्या पुण्यामध्ये जी एक सभा झाली त्या सभेचं चित्रीकरण सुद्धा व्हायरल झालं. पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघ निहाय कुठल्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, कुठल्या उमेदवाराला एकगट्टा आपण मतदान केलं पाहिजे हे त्या क्लिपमधून आपण ऐकू शकतो. त्या मौलवींनी त्या पद्धतीचे फतवे काढलेले. ते फतवे काढताना त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आपल्याला महाविकास आघाडीच्या बाजूनं मतदान करायचं आहे. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, म्हणजे यांची एक प्रकारची बांधिलकी म्हणता येईल, एक प्रकारची नाळ म्हणता येईल, ही कुठल्याही एखाद्या पक्षासोबत नाही आहे. उबाठा जिला म्हटलं जातं ती शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. खरं तर शिवसेना आणि मुस्लिम समाज यांचं नातं सगळ्यांना ठाऊक, पण तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये उबाठाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाने मतदान केलेलं आहे. कारण का? कारण त्यांना भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यासोबत असलेल्या हिंदुत्ववादी पक्षांचे उमेदवार पाडायचे होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणायचे होते एक गट्टा मतदान करून. त्यामुळे या आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, ते तीन पक्ष त्यांच्या विचारधारा काय आहे ते वेगवेगळे आहेत, याचा कशाचाही विचार न करता या उमेदवाराला पाडायचं आहे भाजप पुरस्कृत आणि म्हणून इकडच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणायचे, केवळ हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून या मंडळींनी एक गट्टा मतदान केलेलं आहे. आणि मग ते एक गट्टा मतदान कसं झालं, कशा पद्धतीनं झालं, त्याची काही आकडेवारी मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. मुंबईतला जर आपण विचार केला तर मुंबईतले दोन मतदारसंघ आहेत. त्या दोन मतदारसंघाचा आपण विचार करू. एक आहे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई मतदारसंघातून आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की दोन शिवसेनांमध्ये त्या ठिकाणी लढत झालेली होती. शिवसेनेच्या यामिनीताई जाधव या तिथून लढवत होत्या आणि त्यांच्या विरोधामध्ये उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे अरविंद सावंत तिथून उमेदवार होते. मी काही बूथची नावं सांगतो. ही नावं आहेत भेंडी बाजार, मोहम्मद अली रोड, चोर बाजार.
या ठिकाणच्या बारा बूथ, या बारा बूथमध्ये यामिनी जाधव यांना फक्त चव्वेचाळीस मतं पडलेली आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट त्याच्या विरोधात जे अरविंद सावंत आहेत त्यांना त्याच बारा बूथमधून पाच हजारांपेक्षा जास्त मतदान झाले. एक गट्टा मतदानाचं द्योतक नाही तर काय आहे? त्याचबरोबर अजून काही आहे, या मतदारसंघात एकशे एक्क्याण्णव क्रमांकाचं बूथ आहे, त्यामध्ये सावंतांना, अरविंद सावंतांना तीनशे अकरा मतदान झालेलं आहे आणि यामिनी जाधवांना फक्त एक मत त्या एकशे एक्क्याण्णव क्रमांकाच्या बूथमध्ये पडले. याचबरोबर जर ईशान्य मुंबई या मतदारसंघाचा आपण विचार केला तर ईशान्य मुंबईमधली लढत संजय दीना पाटील हे उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून लढवत होते आणि त्याचबरोबर मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवत होते. त्यामध्ये सुद्धा आपल्याला असं लक्षात येईल की भांडूप विधानसभा जे क्षेत्र आहे त्या भांडूप विधानसभा क्षेत्रातल्या पठाण कॉलनी, दर्गा रोड, रहीमनगर, जमीलनगर, सोनापूर या मुस्लिम समाजाचं बहुसंख्येने वास्तव्य असलेल्या क्षेत्रामधील तेरा बूथमध्ये मिहीर कोटेचा यांना आठशे वीस मतदान झालेलं आहे. त्याच तेरा बूथमध्ये सेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या संजय पाटील यांना चार हजार तीनशे सत्तर असं मतदान झालं. म्हणजे जो मुस्लिम बहुल भाग आहे त्या मुस्लिम बहुल भागातून मोठ्या प्रमाणावर या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान झालेलं आपल्याला दिसतं. केवळ इथेच नव्हे तर मानखुर्द परिसरामधून सुद्धा अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावर मतदान, एक गट्टा मतदान झाल्याचं आपल्याला दिसतं. अमरावतीमध्ये जमील कॉलनी नावाचा परिसर आहे, त्या जमील कॉलनी परिसरामध्ये एकूण छत्तीस बूथ येतात. या छत्तीस बूथमध्ये मिळून काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांना पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस इतकं मतदान झालं. छत्तीस बूथचं एकूण जर मतदान काँग्रेसला पडलेलं जर पाहिलं तर पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस इतकं आहे. आणि त्याच ठिकाणी ज्या त्यांच्या विरोधातील उमेदवार होत्या त्या भाजपच्या नवनीत राणा त्यांना या छत्तीस बूथमध्ये मिळून एकशे सव्वीस इतकं मतदान झालेलं आहे. हे आकडे काय दर्शवतात आपल्याला? हे आकडे हेच दर्शवतात की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने एक गट्टा पद्धतीनं मतदान केलं आहे. आणि मग याला जिहादचा रंग तेव्हा चढतो जेव्हा मी आता पुढचं धुळ्याचं उदाहरण तुम्हाला देईन. धुळे येथे जी लोकसभा निवडणूक पार पडली नॉर्मली प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात. धुळ्यात भाजपच्या वतीनं डॉक्टर भामरे ही निवडणूक लढवत होते. त्यांच्या कार्यक्षेत्रातल्या या निर्वाचन क्षेत्रातल्या सहा मतदार क्षेत्रापैकी विधानसभेच्या पाच मतदारसंघामध्ये मिळून डॉक्टर सुभाष भामरे यांना एक लाख एकोणनव्वद हजार दोनशे दहा एक लाख एकोणनव्वद हजार दोनशे दहा इतकी मतांची आघाडी धुळे लोकसभा क्षेत्रातल्या सटाणा, धुळे शहर, मालेगाव बाह्य, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा अशा पाच विधानसभा क्षेत्रातून इतकी मतदानाची आघाडी मिळालेली होती. सहावा विधानसभा क्षेत्र आहे ते आहे मालेगाव शहर. आणि जेव्हा या मालेगाव शहराची मतमोजणी पार पाडली तेव्हा लक्षात आलं की मालेगाव शहर या मतदार संघामध्ये डॉक्टर भामरे यांना चार हजार पाचशे बेचाळीस म्हणजे फक्त साडेचार हजार मतं मिळालेली आहेत. आणि त्याच मालेगाव कसं आहे, कोणाचं त्या ठिकाणी प्राबल्य आहे, लोकसंख्येचा अनुपात कसा आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्या मालेगाव शहर विधानसभा क्षेत्रामध्ये जिथे डॉक्टर भामरे यांना साडेचार हजार मतं मिळाली त्याच ठिकाणी डॉक्टर बच्छाव यांना एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तावीस मतांची आघाडी मिळाली. म्हणजे एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांची आघाडी मिळाल्यामुळे अन्य पाच विधानसभा क्षेत्रातली एक लाख एकोणनव्वद हजारांची आघाडी बाजूला करून साडेचार हजार मतांनी जवळपास डॉक्टर शोभा बच्छाव या काँग्रेसच्या त्या मतदारसंघात निवडून आल्या. हा सगळा आकडेवारीचा रिपोर्ट पाहिला की याला वोट जिहाद म्हणायचं नाही तर काय असा प्रश्न पडतो. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हा केवळ चिंतनाचा विषय नाही तर चिंतेचा विषय आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं भविष्य धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. जर तुम्हा आम्हा सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आणि त्यांच्या निर्माण केलेल्या संविधानाबद्दल आदर असेल, संविधानाने दिलेला तुमचा आमचा हक्क मतदानाचा आपल्याला शाबूत ठेवायचा असेल, लोकशाही आपल्याला टिकून ठेवायची असेल तर आपण सगळ्यांनी या एक गट्टा मतदानाच्या विरोधात अर्थात वोट जिहादच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी याच्यावर विचार केला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीत अशा जिहादी प्रवृत्तीला हा एक चांगला सपाटून धडा शिकवला पाहिजे असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.